नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभुमिवर परिमंडळ-२ कार्यक्षेत्रात २ दिवस कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलंय. कारवाईमध्ये रेकॉर्डवरील तसेच तडीपार गुन्हेगार चेक करण्यात आले. यामध्ये रेकॉर्डवरील 140 गुन्हेगारांना चेक करून आवश्यक ती कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे तडीपार असलेल्या 94 गुन्हेगारांना त्यांच्या वास्तव्य ठिकाणी चेक करण्यात आले. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तडीपार गुन्हेगार अजय राजेंद्र लोट उर्फ अज्जू मामा यांच्या कब्जात फर्नांडिसवाडी जयभवानी रोड येथे धारदार शस्त्र मिळून आल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 112, 117 प्रमाणे सातपूर, अंबड, इंदिरानगर तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 132 टवाळखोर इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार तडीपार आणि घातक हत्यारे, अग्निशस्त्र बाळगून गुन्हे करणारे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करून दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांचा धाक राहण्यासाठी आणि त्यांनी त्यांच्या वर्तणुकीत सुधारणा होण्यासाठी विविध उपाययोजना तसेच कारवाया पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सुरू राहणार असल्याची माहिती श्रीमती मोनिका राऊत यांनी दिली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.